महत्त्वाची बातमी सुरुवातीला आपण पाहणार आहोत. पालघर जिल्ह्यातल्या Shasan Aaplya Dari या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis आणि आमची मैत्री तुटायची नाही हे फेविकॉल का मजबूत जोड है असं विधान केलेलं होतं. त्यावर संजय राऊतांनी टीका केली आहे. फेविकॉलच्या ट्यूब आहे ते पाहावं लागेल, फेविकॉल आहे की मधाचे चार थेंब आहेत हे पाहावं लागणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. काल तर सीएम आणि डीसीएम एकमेकांकडे पाहायला तयार नव्हते, कसला फेविकॉल का जोड आहे असं म्हणत राऊतांनी शिंदेंवर निशाणा साधलाय.
ही गेले पंधरा वीस वर्षापासून ते आमदार होते, मी आमदार, तेव्हापासूनची आमची ही दोस्ती आहे. आणि त्यामुळे ही दोस्ती किती काही जीवाभावाची आमची मैत्री आहे. किती कोणी प्रयत्न केला, आमचं दोघांचं बॉन्डिंग मजबूत आहे. ये फेविकॉल का जोड है, तुटेगा नहीं, तुटणार नाही. किती तुम्ही प्रयत्न केला तरी. काही लोक म्हणतात जय वीरू की जोडी आहे, काय म्हणतात धर्मवीर की जोडी आहे, पण मी एकच सांगतो, ही जोडी जी आहे, ही युती जी आहे, ही खुर्चीसाठी झालेली नाही.
पालघरच्या व्यासपीठावर जर दोन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यातला जर आपण मधुर संवाद पाहिला असेल तर ते एकमेकाकडे पाहायला तयार नाही. कसला फेविकॉल का जोड आहे हा? हा जोडबीड काय नाही. पुढल्या दोन महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करावी लागेल आणि सरकार राज्यातून गेल्याशिवाय राहणार नाही.
उपमुख्यमंत्री devendra fadnavis तुळजापूरच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यावर असताना त्यांनी तुळजापूरच्या तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं. यावेळेला फडणवीसांनी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं मी ज्या जागी आहे त्या जागी पूर्ण समाधानी असल्याचं म्हटलंय. देशामध्ये आमचं सक्षम नेतृत्व असून पुढील पंधरा ते वीस वर्ष देशात पंतप्रधान मोदींनीच नेतृत्व करावं अशी भावना फडणवीसांनी बोलून दाखवली आहे. युतीत निवडणुका लढवून मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवायचं असल्याचं फडणवीसांनी सांगितलं.
मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वात जे सरकार आम्ही तयार केलं आहे, या सरकारला जनसामान्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याकरता, त्यांना सामाजिक आर्थिक पाठबळ देण्याकरता आईने आम्हाला शक्ती द्यावी आणि त्यासोबत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी जे आईचे उपासक आहेत, त्यांनाही हा देश पुढे नेण्याकरता आई तुळजाभवानींनी शक्ती द्यावी असं आईच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना केली आहे. लोक आपापल्या शुभेच्छा व्यक्त करतात, पण मी ज्या जागी आहे त्या जागी पूर्णपणे समाधानी आहे आणि महाराष्ट्राची सेवा करायला मिळणं ही देखील एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे. आणि आज देशामध्ये इतकं सक्षम नेतृत्व आहे की आमचं तर म्हणणं आहे की पुढचे वीस वर्ष त्यांनीच नेतृत्व करावं.
बीआरएस पक्ष कार्यालयाच्या महाराष्ट्रात झालेल्या उद्घाटनाबाबत मंत्री शंभूराज देसाईंनी प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम युतीचं सरकार करतंय, दुसरे कोणतेही पक्ष राज्यात आले तर याचा परिणाम आमच्यावर होणार नाही असं मंत्री शंभूराज देसाईंनी सांगितलं. बीआरएस पक्षाला राष्ट्रीय दर्जा मिळवायचा आहे आणि त्यामुळे तेलंगणाच्या आजूबाजूच्या राज्यांमध्ये जाऊन त्यांना विस्तार करायची इच्छा आहे. मात्र महाराष्ट्रात अनेक पक्ष आहेत आणि ज्यांची पाळंमुळं राज्यात रोवली गेलेली आहेत असं मत शंभूराज देसाईंनी व्यक्त केलं.
हिंदुत्ववादी विचारावर चालणारे पक्ष आहेत, मग भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, आम्ही सगळेजण एकत्र काम करतोय आणि आम्ही सगळे मिळून राज्याला विकासाच्या बाबतीत पुढे न्यायचं काम करतोय, राज्याला दिशा देण्याचं काम करतोय. राज्य पहिल्या एक दोन राज्य पहिल्या एक दोन क्रमांकावरचं देशातलं राज्य करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळं असे दुसरे कुठलेही प्रादेशिक पक्ष महाराष्ट्रात जरी आले, त्यांनी जरी कार्यालय काढली तरी अशा जे एस्टॅब्लिश पक्ष आहेत, जे लोकांच्यात रुजलेले पक्ष आहेत, त्यांच्यावर याचा काही परिणाम होईल असं मला तरी वाटत नाही. आणि कुठले किती बॅनर लागले बघा, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांनी आजच पालघरच्या कार्यक्रमात काय सांगितलं की आम्ही दोघं जय वीरूची जोडी आहे, आमची दोस्ती ही गेली पंचवीस तीस वर्षापासूनची दोघांची मैत्री आहे आणि ती मैत्री राजकारणात आम्ही टिकवून ठेवलेली आहे शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या युतीची. त्यामुळं एखाद्या लागलेल्या बॅनरमुळं, एखाद्या आलेल्या वर्तमानपत्रातल्या जाहिरातीमुळं इतक्या क्षुल्लकशा गोष्टीवरनं आमच्यामध्ये मतभेद होणार नाहीत.
कर्नाटकात सत्तेत येऊन एक महिन्याहून कमी कालावधी झालेला असतानाच भाजपनं घेतलेले निर्णय आता रद्द करण्यास सुरुवात झालेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत भाजपनं लागू केलेला धर्मांतरण विरोधी कायदा रद्द करण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक हेडगेवार तसंच स्वातंत्र्यवीर सावरकरांवरचे धडे पाठ्यपुस्तकातनं वगळण्याचा निर्णय घेतला गेलाय आणि याच निर्णयावरनं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महाविकास आघाडीवर निशाणा साधलाय. एखादा धडा तुम्ही वगळू शकता पण लोकांच्या मनातनं तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकर काढू शकत नाही, हेडगेवार काढू शकत नाही, एकही स्वातंत्र्य सेनानी हा लोकांच्या मनातनं काढता येणार नाही असं फडणवीस यांनी म्हटलंय. फडणवीसांनी थेट उद्धव ठाकरेंचा उल्लेख करत त्यांना एक प्रश्न देखील विचारलाय.
एखादा धडा तुम्ही वगळू शकता, पण लोकांच्या मनातनं तुम्ही सावरकर काढू शकत नाही, तुम्ही हेडगेवार काढू शकत नाही, तुम्ही एकही स्वातंत्र्य संग्राम सेनानी हा लोकांच्या मनातनं काढू शकत नाही. परंतु काँग्रेसचं सरकार आल्यानंतर यापेक्षा वेगळं काहीच अपेक्षित नाही. केवळ अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करण्याकरता ज्या प्रकारचे निर्णय कर्नाटकचं सरकार घेत आहे, माझा महाविकास आघाडीला सवाल आहे, तुम्ही जे सांगता की महाराष्ट्रात कर्नाटक पॅटर्न आणणार, तो हाच कर्नाटक पॅटर्न आहे का?
माझा सवाल हा या ठिकाणी श्री उद्धव ठाकरेजींना आहे की आता तुमची नेमकी प्रतिक्रिया काय आहे हे सांगा. ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसलात ते जर स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव पुसायला निघाले आहेत, ते या ठिकाणी धर्मांतरणाला पूर्णपणे समर्थन द्यायला निघालेले आहेत, तर आता नेमकं तुमचं मत काय आहे हे देखील तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि मग सत्तेकरता तुम्ही हा समझोता केला हे यातनंच अतिशय स्पष्ट होत आहे. पण मला असं वाटतं हे असे निर्णय घेतल्याने ते कोणाचंही नाव जनतेच्या मानसपटलावरनं पुसू शकणार नाही.
इंदोरीकरांनी लिंगभेदाबाबत केलेलं विधान आता इंदोरीकर महाराजांना याबद्दल तात्पुरता दिलासा मिळालेला आहे. इंदोरीकरांची विनंती कोर्टानं मान्य केलेली असून सुप्रीम कोर्टात जाण्यासाठी त्यांना आता मुदत देण्यात आलेली आहे. इंदोरीकरांनी लिंगभेदाबाबत विधान केलेलं होतं आणि या विधानासंदर्भात खूप मोठी टीका देखील अनेकांकडनं झालेली होती. या संदर्भात आता इंदोरीकर महाराजांना तात्पुरता दिलासा मिळालेला आहे. ऊसतोडीच्या उचलीचे पैसे शिल्लक राहिल्याचा दावा करत चक्क ऊसतोड कामगारांच्या सहा मुलांनाच मुकादमानं डांबून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सोलापूरच्या कुंभेज इथं हा प्रकार घडलाय. करमाळा पोलीस आणि बालकल्याण समितीच्या मदतीनं बीड जिल्ह्यातल्या या सहा मुलांची सुटका करण्यात आलेली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया.
ही चिमुकली मुलं बघा, पोटासाठी आपलं गाव सोडून दुसऱ्या जिल्ह्यात ऊस तोडणीसाठी जाणाऱ्या ऊसतोड कामगारांची ही मुलं आहेत. पैशांसाठी या मुलांना ऊसतोड मुकादमानं चक्क डांबून ठेवलं होतं, पण चाइल्ड लाईन आणि बालकल्याण समितीच्या प्रयत्नानं ही मुलं त्यांच्या पालकांकडे सुखरूप परतली आहेत.
ऊस पट्टा पडेपर्यंत काम केलं ऊसाचं. त्यानंतर म्हणायला लागलं किंवा आता पट्टा पडल्याच्या नंतर मग आम्हाला तीन महिने बसवून ठेवलं, माझ्या शेतीमध्ये काम करा.
पट्टा पाडल्याच्या नंतर त्यांनी तीन महिने आम्हाला बसून ठेवलं आणि परत नंतरून का नाही गावाकडं आम्हाला म्हणला पैसे घेऊन या आणि तुमचे मुलं घेऊन जा. काम करून घेतलं तर मुलातून
किती दिवस होते तुमच्या बाजूला मुलं?
पंधरा दिवस होते.
केज आणि गेवराई तालुक्यातली ही ऊसतोड मजूर कुटुंब सोलापूर जिल्ह्यात ऊसतोडणीसाठी गेली होती. मुकादमानं पैसे शिल्लक असल्याचं सांगत या कुटुंबांकडून तीन महिने काम करून घेतलंय. त्यानंतरही पैसे बाकी राहिल्याचा दावा मुकादमानं केला. पैसे द्या नाहीतर मुलं आमच्याकडे ठेवा म्हणत त्यानं या मुलांना डांबून ठेवलं.
आम्हाला एका मालकाने ठेवून घेतलेलं.
काय म्हणायचं तो?
तेव्हा आमच्या पप्पाने त्यांना गावाकडे पाठवून दिलं आणि ते म्हणला की पैसे घेऊन या आणि मग लेकरं न्या.
या प्रकरणी मुकादमावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते.
हंगाम संपल्यानंतर तीन महिने त्यांनी डांबून ठेवले. तीन महिन्यानंतर अं, त्यांना पैसे आणण्यासाठी गावाकडे पाठवले आणि त्यांचे लहान छोटे छोटे मुलं त्यांनी तिथं बांधून ठेवले. त्या मुलांना त्यांनी शेतामध्ये मजुरी करण्यास भाग पाडले. ह्याच्यामध्ये अं, मुकदमावर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करतो.
भारताचे जे आमचं भविष्य आहे ते इथंच ऊसतोडीच्या पाचटामध्येच इथं कोमेजून जाते का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु ह्या बालकांच्या संदर्भामध्ये जे जे कोणी दोषी असतील त्या सर्व सर्वांवर बीडमध्ये झिरो एफ आय आर दाखल करावा, कारण हे मजूर पुन्हा त्या ठिकाणी जर गेले तर त्यांना पुन्हा मारहाण होण्याची शक्यता असते.
ऊसतोड कामगार हा ऊसतोड मुकादम आणि कारखान्याच्या दहशतीत वावरत असल्याचं भीषण वास्तव या प्रकारानं पुन्हा अधोरेखित झालंय. त्यामुळे ऊसतोड कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा उपस्थित झालाय. बीडहून सुरेश जाधवसह bureau report, news eighteen Lokmat.
Hingoli ते पुसद जाणाऱ्या राज्य महामार्गाचं काम बासंबा गावाजवळ रखडलंय. गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून जवळपास एक किलोमीटर असणारं हे काम रखडल्यानं परिसरातल्या नागरिकांना आणि वाहन चालकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. महामार्गावरच्या एक किलोमीटरच्या या भागात नागरिकांना धुळीचा मोठा त्रास होतोय. गेल्या दोन वर्षांपासून या भागातले नागरिक सातत्यानं रखडलेलं हे काम पूर्ण करण्याची मागणी करतायत, परंतु हे काम अद्यापही पूर्ण झालेलं नसल्यानं संताप व्यक्त होतोय. पावसाळ्यापूर्वी तरी हे काम पूर्ण करण्याची मागणी नागरिक करतायत.
रस्त्याचं काम आज दोन वर्षापासून रखडलेलं आहे. मधात पूर्ण काम झालेलं आहे, पण हा एक ते दीड किलोमीटरचा जे रस्ता आहे हा आज दोन वर्षापासून असाच आहे. दोन वर्षापासून नागरिकाला एवढा याचा त्रास भोगावा लागते. पावसाळ्यामध्ये इथं गाड्या स्लिप होऊन पडतात, गाड्या स्लिप होऊन रस्त्यानं बी बियाणं नेतानी वगैरे असं म्हणजे प्रत्येक अडचणी येतात इथं.
धूळसुद्धा येते आणि जवळपास गाडीचे टायरसुद्धा खराब होतात. जवळपास बरेच माणसं या रोडनी घासलेसुद्धा आहे. तर या रस्त्याचं काम कधी होणार?
विरोधी पक्षनेते अजित पवार सध्या बोलतायत, आपण थेट जाऊया तिकडे.
ती कशा प्रकारे पार पाडता येईल याचाही विचार आपल्या विभागाने केला पाहिजे. सार्वजनिक ग्रंथालय ही समाजाची गरज आहे. त्याच्यामध्ये विचारशील, कृतिशील, प्रगतिशील, सुसंस्कृत समाज घडवण्याचं काम ग्रंथालय करतात. हे सकाळपासून अनेक वक्त्यांच्या भाषणामध्ये तुम्ही त्या ठिकाणी ऐकलेलं आहे आणि त्याच्यामुळं आर्थिक नफ्या तोट्याचा विचार न करता त्या विचारांच्या पलीकडे जाऊन अगदी प्राचीन काळापासून ग्रंथालयाच्या उभारणीला त्याही काळातल्या लोकांनी महत्त्व दिलेलं आहे. ग्रंथालय आर्थिक नफा कमवण्याचा व्यवसाय नसल्यानं पूर्वीपासून शासनाच्या किंवा समाजाच्या अनुदानावर किंवा त्यांच्या मदतीवर ही ग्रंथालय उभी राहिलेली आहेत, ही वाढलेली आहेत, ही चांगली चाललेली आहेत. अलीकडच्या काळामध्ये बदलती जीवन पद्धती किंवा मी मगाशी सांगितलं इंटरनेट, संगणक, मोबाईल क्षेत्रात झालेली डिजिटल क्रांतीमुळं वाचनाची पद्धत बदललेली आहे, वाचन संस्कृती बदललेली आहे. पुस्तकाऐवजी संगणक आणि मोबाईलचा स्क्रीनवर वाचणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे, ग्रंथालयात जाणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे. त्याचा परिणाम ग्रंथालयाच्या अस्तित्वाला धोका निर्माण होण्यापर्यंत पोहोचलेला आहे. डिजिटल क्रांती घडली, काळ बदललाय, समाज बदलला तरी ग्रंथालय ग्रंथ चळवळ टिकली पाहिजे, कारण ती खऱ्या अर्थाने समाजाची गरज आहे. सुशिक्षित, सुसंस्कृत, प्रतिभावान समाज निर्मिती ग्रंथालयाच्या माध्यमातूनच होत असते असं आमच्यासारख्याला ठामपणे वाटतं. ग्रंथालयाचा हा सामाजिक फायदा लक्षात घेऊनच शासनानं ग्रंथालयाचं अनुदान वाढवलं पाहिजे.
पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी बघूया. विरारच्या सेवन सी रिसॉर्टमध्ये तरण तलावात बुडून एका चिमुरड्याचा मृत्यू झालाय. त्यामुळे रिसॉर्टवर कुटुंबासोबत पाण्यात डुंबण्याचा आनंद घेण्यासाठी जाणाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय.
विरारच्या सेवन सी रिसॉर्टमध्ये चार वर्षाच्या मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईतील वांद्रेचे रहिवासी असलेले कुरेशी कुटुंब सोमवारी आपल्या नातेवाईकांसह या रिसॉर्टवर आलं होतं. दुपारी बाराच्या सुमारास कुरेशी कुटुंबातील चार वर्षाच्या मुलाचा तरण तलावात बुडून मृत्यू झाला. सेवन सी रिसॉर्ट नुकताच बांधण्यात आला असून अद्याप त्याचं काम सुरू आहे. तरण तलावाच्या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले नाहीत, त्यामुळे ही घटना घडली कशी याचा उलगडा झाला नाही. या प्रकरणी अर्नाळा पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे.
त्या मुलाचा स्विमिंग पूलमध्ये बुडून मृत्यू झालेला आहे. त्याबाबत ए डी आर दाखल झालेला आहे. चौकशी सुरू आहे. चौकशीत जे काही निष्पन्न होणार आहे त्या पद्धतीने पुढील पुढील पोलीस कायदेशीर कारवाई करत आहेत.
आमच्या प्रतिनिधीनं सेवन सी रिसॉर्टच्या व्यवस्थापनाशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिलाय. खरं तर या परिसरात अनेक रिसॉर्ट्स आहेत. बहुतेक रिसॉर्ट्स सी आर झेड कायद्याचं उल्लंघन करून बांधण्यात आलेत. तसंच या रिसॉर्टमध्ये सुरक्षेच्या उपाययोजना नसल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे पालिका आणि महसूल विभागानं अवैध रिसॉर्ट्सवर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. वसईहून राजा मयालसह bureau report, news eighteen Lokmat.
चला.
बोलो.
हा भाई, सरकार आपल्या दारी अ, कार्यक्रमासाठी तुम्ही पुण्यामध्ये येत आहे, काय अ, योजनेला प्रतिसाद आहे?
हो, खरं म्हणजे Shasan Aaplya Dari हा नवीन कार्यक्रम आपल्या सरकारने सुरू केला. आतापर्यंत दहा बारा ठिकाणी असे कार्यक्रम झाले. अतिशय मोठा उदंड असा प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभतोय. जवळपास आतापर्यंत पुणे जिल्ह्यामध्ये किती एक लाख दोन दोन लाख शहाऐंशी हजार लाभार्थ्यांनी लाभ घेतला एकशे तीन शिबिरांमध्ये.
दोन लाख शहाऐंशी हजार एकशे तीन शिबिरं आपण झाली.
आता आपण जिकडे जातो तिथे वीस हजारापेक्षा जास्तीचे लाभार्थी आहेत. आणि आम्ही आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी गेलो, काल पालघरलाही गेलो, पन्नास हजारापेक्षा जास्ती लोक होते. संकल्पना अशी आहे की जे सरकारने घेतलेले निर्णय, सरकारने सुरू केलेल्या योजना याचा लाभ घेण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांना कलेक्टर कचेरी, तहसीलदार कचेरी, इतर कुठल्याही कचेऱ्यांमध्ये चकरा मारायला लागू नये ही भावना मनामध्ये ठेवून आम्ही हा कार्यक्रम सुरू केला. आणि त्याला लागणारी पत्र जी प्रमाणपत्र आहेत, लागणारी कागदपत्र आहेत, ती देखील एकाच छताखाली मिळत आहेत. म्हणजे तो माणूस आला की तो लाभ घेऊनच जातो. ते पेट्या बिट्या दाखवता की नाही तुम्ही? तर ट्रॅक्टर ट्रिलर असेल, पॉवर ट्रिलर असेल, ड्रोन आहे, हे सगळे जे काय यंत्रसामुग्री आहे, दिव्यांगांचे लाभ आहेत, घरकुलांचे लाभ आहेत, महिला बचत गटाचे लाभ आहेत, हे जागेवरच देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. आणि म्हणून ही Shasan Aaplya Dari ही संकल्पना आणि हा कार्यक्रम खूप लोकाभिमुख आणि लोकप्रिय होत चाललेला आहे.
विरोधी पक्ष नेते विरोधी विरोधी पक्ष नेते म्हणतायत की हा केवळ वायफळ खर्च आहे, केवळ कार्यक्रम करणे आणि त्याच्यावरती हा सगळा यावरती.
बरं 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 आता मी त्यांना सांगू इच्छितो की आधीचं सरकार घरी होतं, आमचं सरकार लोकांच्या दारी जात आहे, हा फरक आहे. काल देवेंद्रजींनी याचा उल्लेख केला आहे. आणि तुम्ही मला सांगा, तुम्ही सगळे मीडियावाले साक्षीदार आहात ना, सगळं साहित्य तिथे आपण देतोय की नाही, तिथे दाखले आपण देतोय की नाही, हे दाखवा ना तुम्ही. हे दाखवत नाही, काय दाखवत आहे?
दाखवतो ना.
आणि काल बघा, काल काल काही लोकांनी दाखवलं, नऊ मिनिटे काहीच बोलले नाही, अबोला. अरे जे आम्ही जोरजोरात हसलो, जे चांगल्या गप्पा मारल्या ते तुम्ही दाखवलं नाही.
भाऊ, गाणे भाई गाणे यायला लागले, ही दोस्ती तुटायची नाही अशी गाणी सुरू झालीत काल संध्याकाळी.
नाही अरे बाबा, एखाद्या अतिउत्साही कार्यकर्त्याच्या जाहिरातीमुळे ही युती एवढी कमजोर नाही आहे. ही युती एका वेगळ्या वैचारिक भावनेतून, भूमिकेतून आम्ही केलेली आहे. बाळासाहेबांनी ही युती अटलजी होते तेव्हापासून केली. उलट मधले एक वर्षभरामध्ये याच्यामध्ये जे काय कोणी मिठाचा खडा टाकला होता तो आम्ही खड्यासारखा काढून फेकून दिला.
भाई, त्याचं नाव सांगत नाहीये तुम्ही.
अरे तो ठीक आहे.
गंमत गंमत तिथंच आहे.
आणि आणि दुसरी आणि बघा जा, अरे बाबा आ
हे खरं कोण करतंय? म्हणजे तुमच्यातले पलीकडे विरोधकांनी जाहिरात दिली होती का?
असू शकतं, पण आमच्यामध्ये जाहिरातीमुळे काही वितुष्ट येणार नाही. देवेंद्रजी आणि माझी दोस्ती एकदम जोरदार आहे. काल ते तुम्हाला फेविकॉल का जोड मी सांगितलेला आहे. त्यामुळे आमची खुर्चीसाठी, सत्तेसाठी, पदासाठी ही युती झालेली नाही. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते, रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत, लोकांमधले कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून तुम्ही कुठला मुख्यमंत्री मला सांगा मुंबईच्या रस्त्यावर फिरलाय, मुंबईच्या नाले सफाईची पाहणी करायला फिरलाय, प्रकल्प पाहायला फिरलाय, मला सांगा समृद्धीला गेलाय, पुण्याला आलाय, असा कुठं भेटला का मुख्यमंत्री हा? मग तुम्ही ते छापत नाही, तुम्ही तुम्ही दुज तुम्ही दुजाभाव करता.
नाही नाही भाई, तुमच्या बातम्या होत्या, तुम्ही अठरा तास काम करता, आम्हाला अठरा तास तुमच्या मागे फिरवत.
कर्नाटक कर्नाटक सरकारने त्या अभ्यासक्रमातून सावरकरांचा आणि हेडगेवारांचा धडा हा काढलेला आहे आणि त्यावर आता सध्या टीका होताना दिसते. काँग्रेसचं सरकार काय?
सावरकर, हेडगेवार ही अतिशय महनीय व्यक्तिमत्व आहेत, ती दैवत आहेत. आणि सावरकरांनी तर या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जो प्रयत्न केला आहे तो कधी कुणालाही नाकारता येणार नाही. आणि हे दुर्भाग्य आहे, याचा असं जर केलं असेल तर त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे.
भाई.
तर पुण्याहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे live होते आणि माध्यमांशी बोलत असताना जाहिरातीचा विषय असेल किंवा राज्यभरामध्ये सुरू असलेली कामं असतील याबद्दल बोलत असताना दुसरीकडे यापूर्वीच्या काळातील मुख्यमंत्र्यांचं नाव न घेता त्यांनी त्यांना टोला लगावलेला आहे. आम्ही लोकांमधले कार्यकर्ते आहोत, रस्त्यावरती फिरण्यात आम्हाला कमीपणा वाटत नसल्याचं माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं.